हिंदू धर्मातील एक अतिशय गूढ आणि महत्त्वाचा देव म्हणजे महादेव शिव. ते सदैव आपल्या ध्यान अवस्थेत असतात. एक प्रकारे आपण त्यांना समाधीतील योगी म्हणून पाहतो. पण तुम्हाला कधी विचार आला आहे का, महादेव कायम समाधीत का असतात? का ते कधी पूर्णपणे जागृत दिसत नाहीत? आणि त्यांच्या तिसऱ्या डोळ्याचा म्हणजेच कपाळावर असलेल्या त्या दिव्य नेत्राचा काय रहस्य आहे? या तिसऱ्या डोळ्याच्या उघडण्यामुळे संहार होतो असं आपण ऐकत असतो. पण या सर्वात दडलेलं एक खोल आणि गूढ सत्य आहे, ज्याला समजून घेणं फार आवश्यक आहे. शिवाच्या समाधीमागचं कारण फक्त ध्यान किंवा विश्रांती नव्हे, तर त्यात एक संपूर्ण विश्वाची सृष्टी चालवण्याची आणि संतुलित ठेवण्याची जबाबदारी दडलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण या गूढ विषयाची खोलवर सखोल तपासणी करू, महादेवांच्या समाधीमागच्या रहस्यांना उलगडू आणि समजून घेऊ की त्यांच्या तिसऱ्या डोळ्यामागे काय दैवी महत्त्व दडलेलं आहे. तर चला, महादेवांच्या या अनंतगूढ प्रवासाला सुरुवात करूया. हिमालयाच्या बर्फाच्छादित शिखरावर एक असीम शांतता पसरलेली होती. संपूर्ण ब्रह्मांडाचा नाद क्षणभर थांबला असल्यासारखा वाटत होता. त्या नीरवतेमध्ये एका शिळेवर ध्यानस्थ बसलेली एक दिव्य आकृती होती. अंगावर वाघाचं कातडं, गळ्यात नाग, कपाळावर चंद्र आणि जटामधून वाहणारी गंगा. डोळे मिटलेले, पण भान अखंड. ही आकृती दुसरं तिसरं कोणी नसून स्वतः भगवान महादेव होते. शिव जो जन्माला नाही, जो काळाच्या पलीकडचा आहे, जो आदी आहे आणि अनंत देखील. त्याच्या समाधीला कुठलाही संज्ञा नाही. ती समाधी असते विश्वाच्या नित्य गतीचा आधार. पण हा प्रश्न आजही असंख्य मनांमध्ये उठतो, शिव कायम समाधीत का असतो? कधीच का तो जागृत अवस्थेत नसतो? आणि मग हेही विचार मनात येतात की जर तो इतका शांत आहे, तर त्याचा तिसरा डोळा का आहे? तो उघडतो तेव्हा संहार का होतो? या सर्व प्रश्नांची उत्तरं दडलेली आहेत त्यांच्या जीवनाच्या अनेक रहस्यमय घटनांमध्ये, ज्या फक्त कथांच्या पातळीवर नव्हे, तर एक गूढ आध्यात्मिक सत्य सांगून जातात. शिवाची समाधी ही फक्त एका तपस्व्याची साधना नाही. ती आहे सृष्टीच्या सर्वच गतींना नियंत्रित ठेवणारी ऊर्जा. ती आहे सर्व इच्छा, सर्व मोह, सर्व आक्रमकतेच्या पलीकडची स्थिती. पार्वतीने एकदा विचारलं होतं, नाथ, तुम्ही इतके वेळा समाधीत का जाता?
तुमचं मौन का इतकं गहन आहे? शिव डोळे न उघडताच उत्तरले होते. समाधी म्हणजे न फसवणारी नजर आहे, पार्वती. ती दृष्टी आहे जिथे मी माझं अस्तित्व विसरतो आणि सर्व जीवांत स्वतःला पाहतो. हे उत्तर ऐकून पार्वती काही क्षण गप्प राहिली होती. ती फक्त त्यांच्याकडे पाहत राहिली, कारण तिला कळलं की ती समाधी फक्त ध्यान नव्हती, ती एक विश्वाची जबाबदारी होती. महादेवांना जेव्हा त्रास देण्यात आला, जेव्हा कामदेवाने त्याच्या ध्यानात विघ्न घातलं, तेव्हा त्यांच्या कपाळावरून प्रचंड उष्णता उसळली. एक असह्य चेतना आकार घेत गेली. आणि शेवटी तिसरं नेत्र उघडलं. त्या नेत्रातून न फक्त तेज बाहेर आलं, तर संहार झाला. कामदेव क्षणात भस्मसात झाला. संपूर्ण ब्रह्मांड श्वास रोखून त्या डोळ्याच्या उघडण्याकडे पाहत होतं. पण महादेव शांत होते. कारण त्या डोळ्यामध्ये राग नव्हता, ते होतं शुद्ध, निर्मळ ज्ञान. जेव्हा अज्ञान तांडव करतं, तेव्हा शिवाचं तिसरं नेत्रच त्याला थांबवतं. हा तिसरा डोळा म्हणजे जगाला सत्याचं दर्शन घडवणारी चेतना आहे. शिवाचे दोन डोळे जेव्हा भूत आणि भविष्य बघतात, तेव्हा तिसरं डोळं वर्तमानात सत्य दाखवतं. हेच सत्य तेव्हा भस्म करतं फक्त अज्ञान, अहंकार आणि मोह. शिवाची समाधी कायमस्वरूपी आहे, कारण तो कोणत्याही क्षणी प्रलयाच्या तेजाला थांबवून ठेवतो. तो जागा झाला की विश्वातील असंतुलन नष्ट करण्यासाठी तिसरं नेत्र उघडतो. एका युगात जेव्हा असुरांनी पृथ्वीवर अधर्माचं साम्राज्य पसरवलं होतं, तेव्हा सर्व देवता शिवाच्या चरणांशी गेले. त्यांनी प्रार्थना केली. पण शिव समाधीतच होते. देवांनी तेव्हा त्यांच्या डोक्यावर गंगा ओतली, नगाडे वाजवले, ढोल वाजवले, पण शिव हलले नाहीत. तेव्हा पार्वती आली. तिने हात जोडून हळूवार आवाजात म्हटलं, नाथ, आता प्रलयाचा वेध लागलाय. तुम्ही आल्याशिवाय धर्म वाचणार नाही. त्या क्षणी महादेवांनी डोळे उघडले. संपूर्ण आकाश कापणारी वीज चमकली. त्यांच्या कपाळावरून तेज प्रकट झालं. आणि साक्षात कालभैरव प्रकट झाला, जो त्यांच्याच क्रोधाचा, समाधीच्या अंतर्गत ऊर्जा साठ्याचा अवतार होता. त्यांनी पृथ्वीवर उतरून अधर्माचं निर्मूलन केलं. पण हे पाहून पार्वतीने विचारलं, नाथ, हे तेज इतकं भयंकर का आहे? शिव म्हणाले, समाधी म्हणजे ऊर्जा साठवणं, पार्वती. जेव्हा ती ऊर्जा संपूर्ण नियंत्रणात असते, तेव्हा जग वाचतं. पण ती जर अनियंत्रितपणे बाहेर आली, तर सर्व काही भस्म होईल. म्हणूनच महादेव कायम समाधीत असतात, कारण ते विश्वाच्या असंतुलनाचा भार स्वतःच्या शांततेत सामावून घेतात.
महादेवाचं तिसरं नेत्र त्यांचा राग नाही, ती आहे सत्यदृष्टी. त्याचं काम आहे मोहाचा, अज्ञानाचा, अभिमानाचा अंत करणं. शिवजींची समाधी ही केवळ ध्यान नाही, ती आहे संपूर्ण सृष्टीला योग्य मार्गावर नेणारी दिव्य स्थिती. त्या समाधीत ते सर्वांचं दुःख अनुभवतात, सर्वांचे प्रश्न ऐकतात आणि योग्य वेळ आली की त्यांचा न्याय देतात. तिसरं नेत्र उघडण्यामागचं रहस्य हेच आहे, तेव्हा सत्याचा उजेड पडतो, पण तो उजेड एवढा प्रखर असतो की त्यात असत्य जळून जाते. हे रहस्य फक्त त्यांनाच ठाऊक आहे जे आपल्या अहंकाराच्या मर्यादा ओलांडतात आणि अंतर्मनात डोकावतात. महादेव एकाच वेळी विध्वंसक आणि करुणावान, शांत आणि भयंकर, समाधीत बसलेले असले तरी जागृत. कारण त्यांची शांतता म्हणजे संहाराच्या आधीचं मौन नसून सृष्टीच्या स्थैर्याचं मूळ कारण आहे. शेवटी जो शिवाच्या समाधीला समजतो तो स्वतःच्या जीवनालाही एक अद्भुत शांततेच्या मार्गावर घेऊन जातो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.